पाबळ पठारावर 10 घरे पावसाने कोसळली. सुरू असलेल्या अवकाळी पावसाने राज्यात शेतीचं नुकसान होतंय, तर दुसरीकडे संगमनेरच्या पाबळ पठाराला काळा दिवस पाहावा लागला आहे. या पावसात 10 घरे जमीनदोस्त होऊन कोलमडून पडली आहेत. अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने संगमनेर तालुक्यातील पाबळ पठारावर हाहाकार उडवला आहे. काल परवा जो अवकाळी पाऊस झाला, या पावसाने पाबळ पठारवाडीला नुसतं झोडपून काढलं नाही, तर घराची छपरं उडाली आहेत, विटा पडल्या, संसार उघड्यावर आले आहेत. सुदैवाने जीवितहानी झाली नसली तरी जीव मुठीत घेऊन आदिवासी बांधव आपल्या घरामधून पळ काढत मोकळ्या जागेत पावसात भिजत उभे राहिले.
माहिती द्याल, काय नक्की प्रसंग तुमच्यावर ओढवलेला आहे आणि काय नक्की झाले?
आमच्या इकडे ना अचानक वादळ वारं सुटलं, पाऊस आला, एवढं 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 झालं की डायरेक्ट त्याने आमचे जेवढे घरं होते का आखी घरं त्यांनी ध्वस्त केलेले आहे काय काय. तर आता राहायला आमचे पंचायत झालेले आहे. तर माणसाला आमच्या असं म्हणणं आहे बाबा, गावात ते ग्रामसेवक आले ते भाऊसाहेब, पण त्यांनी काय पंचनामा केला परत काही कोणी आलंच नाही.
किती घरांची नुकसान आहे?
जवळजवळ आमचे 10-15 घरात नुकसान आहे.
राहण्यालायक आहे का इकडं?
आता इथं कोणीच नाही.
नाही नाही, राहता येईल अशी परिस्थिती आहे का या घरांची?
नाही ना, राहते याला अख्खं उडून जायले, पत्र बित्र असं काहीच नाही राहिलं, अख्खं फुटून जायले सिमेंट पत्र होते.
कोणत्या गावांतर्गत?
ते आता आम्ही घारगावच्या वरती ना वनकुटे, वनकुटेच्या वरती पठार आहे वस्ती.
काय मागणी आहे तुमच्या?
तर आमची अशी अशी मागणी आहे का आम्हाला बा घरं नाही, रस्ता नाही, तर आमचे कमीत कमी आहे ना बुवा आमदार खासदार असेल त्यांनी येऊन पाहणी करावा, अशी आमची मागणी आहे.
तुमचं नाव सांगा.
भाऊसाहेबमध्ये.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.